एकीकडे युतीचा पेच कायम असताना इकडे Mumbai काँग्रेसमध्ये महापालिका निवडणुकांच्या तोंडावर पुन्हा एकदा दुफळी पाहायला मिळते. गुरुदास कामत आणि संजय निरुपम यांचा वाद चव्हाट्यावर आल्याचं कळतंय. अक्षय कुडकेलवार आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. अक्षय, पुन्हा एकदा काय घडलंय?
दीपक, वेळोवेळी गुरुदास कामत आणि संजय निरुपम यांचा वाद चव्हाट्यावर येतो आणि त्या दोघांचे जे गट आहेत त्या दोघांच्या गटामध्ये दुफळी निर्माण होत होतानाचं चित्र बघायला मिळतो. आता काँग्रेसमध्ये उमेदवारांच्या मुलाखत प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे.
हम्म हम्म
काँग्रेसकडनं लवकरच यादी जाहीर करण्यात येईल. अशा वेळी गुरुदास कामत यांनी एक मेसेज आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना पाठवला आहे आणि या मेसेजमध्ये म्हटलेलं आहे की गुरुदास कामत यांचं जे निगेटिव्ह भूमिका आहे, माझ्याबद्दल नकारात्मक भूमिका आहे, त्यामुळे मी या सगळ्या निवड प्रक्रियेतनं बाहेर पडतो. ज्या कोण्या माझ्या कार्यकर्त्यांना तिकीट हवं असेल, उमेदवारी हवी असेल, त्यांनी स्थानिक आमदार आमदार त्यानंतर विधानसभा उमेदवार आणि स्थानिक जिल्हाध्यक्षांशी संपर्क करावा, माझ्याशी संपर्क करू नये.
हम्म हम्म
आणि त्यामध्ये स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे, माझी नाराजी संजय निरुपम यांच्यावर आहे. आम्ही कामत गटाच्या काही पदाधिकाऱ्यांशी, कामत गटांच्या कार्यकर्त्यांशी संपर्क करण्याचा प्रयत्न करून घेतला तर त्यांची ही नाराजी आहे की कामत गटाचे जेही उमेदवार इच्छुक आहेत, जे पदाधिकारी इच्छुक आहेत, त्यांना मुलाखतीसाठी बोलवण्यातच आलं नाही. आणि ही तक्रार जेव्हा या पदाधिकाऱ्यांनी गुरुदास कामत यांच्याकडे केली त्यानंतर त्यांनी भूमिका घेतली. तर दुसरीकडे संजय निरुपम यांच्याकडनं सांगण्यात येत आहे की पंधरा जणांच्या समितीने मिळून निवड प्रक्रिया तयार केली होती, त्यावर गुरुदास कामत यांची सुद्धा सही आहे आणि निवड प्रक्रिया जी आहे ती राहुल गांधी यांना कळवली आहे आणि त्यानुसारच निवड होत आहे.
नक्कीच
आमच्या पक्षांतर्गत वाद आम्ही पक्षांतर्गत सोडवू आणि गुरुदास कामत यांचा विषय जो आहे हा निवडणुकीनंतर या विषयाकडे बघू.
नक्कीच नक्कीच अक्षय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.